मित्रांनो, मी अत्यंत शांतताप्रिय माणूस आहे. कोणाच्याही आद्यात मध्यात पडण्याची माझी कधीही इच्छा नसते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व जातींनी, अगदी ब्राह्मण, मराठा, OBC, SC, ST सर्व जातींनी एकत्र मिळून मिसळून राहावं. त्याचबरोबर मुस्लिम बांधवांनी सुद्धा सर्वांनी मिळून मिसळून राहावं या भावनेचा मी आहे. मित्रांनो, काही लोकांना मी भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये वाटतो, परंतु ते का वाटतो हे तुम्ही लक्षात घेत नाहीत. ही लोक छत्रपती शिवाजी महाराजांची ज्या वेळेस बदनामी करतात त्यावेळेस अगदी काळजाला वेदना होत्यात आणि या काळजाच्या वेदना असतात ज्या मी शब्दरूपाने मांडत असतो. ज्या वेळेस कोणी एखादा कुऱ्हाड घेऊन तुमच्या काळजावर घाव करत असेल, जर त्यावेळेस जर तुमच्या काळजाला जर वेदना होत नसतील तर तुम्ही जिवंत आहात का हा खरा प्रश्न आहे. जर छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी होत असताना, त्यांचा अपमान होत असताना तुमच्या काळजाला जर वेदना होत नसतील तर मित्रांनो तुम्ही माणूस म्हणून घेण्याच्या लायकीचे नाहीत. कारण छत्रपती शिवाजी महाराज कोणा एका जातीचे, कोणा एका धर्माचे नव्हे, अखंड मानव जातीचे आहेत. परंतु मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं हे मानवतेचं रूप अनेकांना मान्य नाही. जे माऊली ज्ञानोबारायांनी जे सांगितलेलं आहे, हे विश्वाची माझे घर ऐसी मती जयाची स्थिर. आणि पसायदानामध्ये माऊली ज्ञानोबारायांनी जो विश्वधर्म सांगितला आहे, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, हा विश्वधर्म घेऊन आम्ही चालत आहोत. हा माऊली ज्ञानोबारायांचा झेंडा घेऊन आम्ही चालत आहोत. परंतु मित्रांनो, या माऊली ज्ञानोबारायांच्या झेंड्याखाली आज पाखंडी घुसले आहेत आणि या पाखंड्यांनी संपूर्ण वारकरी संप्रदाय नासवण्याचं काम केलं आहे. आज 80% 90% आमचे महाराज मंडळी या पाखंडाला बळी पडलेले आहेत. या भारतीय जनता पार्टीच्या, या मनुवाद्याच्या, या सेंडी जानव्याच्या हिंदुत्वाला बळी पडलेले आहेत आणि यांच्या नसानसामध्ये मुस्लिम द्वेष भरलेला आहे, यांच्या नसानसामध्ये मराठा द्वेष भरलेला आहे, यांच्या नसानसामध्ये जातीभेद पसरलेला आहे. मित्रांनो, संत नामदेव महाराजांचा एक अत्यंत प्रसिद्ध अभंग आहे. नामदेव महाराजांपेक्षा तुम्ही मोठे असू शकत नाही. नामदेव महाराज म्हणतात, हिंदू पूजे देहरा मुसलमान मस्जिद, नामा सेवे सेवैया जहा मंदिर ना मस्जिद. म्हणजे जिथं मंदिरही नाही आणि जिथं मस्जिदही नाही तिथं माझा धर्म आहे. तो धर्म हा माऊली ज्ञानोबारायांचा विश्वधर्म आहे, जो संपूर्ण विश्वाला कवेत घेतो. जो जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या शब्दामध्ये सांगायचं म्हटलं तर कबीर मोमीन लतीब मुसलमान सेना नाही जाण विष्णुदास. अगदी कोणी असो, चांभार असो, लोहार असो, सुतार असो, मांग असो, महार असो, मराठा असो, ब्राह्मण असो, सगळ्यांना एक समान धरणारा आणि सगळ्यांना समावून घेणारा हा वारकरी संप्रदाय आहे, हा वारकरी विचार आहे, हा वारकरी साधू संतांचा विचार आहे. जर तुम्हाला एखादा धर्म, एखादी जात दुश्मन वाटत असेल तर तुम्ही त्याच्या विरोधामध्ये लढा, परंतु हे जे तुम्ही जे धारण केलेलं आहे भगवं रूप, जे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या शब्दामध्ये भगवे तरी श्वान सहज वेश त्याचा तेथे अनुभवाचा काय पंथ. कुत्र्याचा रंग सुद्धा भगवा असतो म्हणून त्याला साधू म्हणायचं का? असं कधीही होत नाही. असा हा ढोंग धारण केलेला अर्ध माणूस अर्धवट, याच्यामध्ये मित्रांनो फॉल्ट आहे आणि हा फॉल्ट लपवून ठेवण्यासाठी याने बाईचं रूप धारण केलेलं आहे. अर्ध बाई आणि अर्ध नारी, अर्ध बाई आणि अर्ध पुरुष असं रूप धारण करून मित्रांनो स्वतःचं नामर्दत्व हा लपवत आहे. अरे कालीचरण, तू नामर्द आहेस, आम्हाला काही हरकत नाही, तुला ईश्वरानेच तसं जन्माला घातलेलं आहे, तू पोरं जन्माला घालू शकत नाहीस. त्यामुळे जर तू पोरं जन्माला घालू शकत असता तर हिंदुत्वासाठी, हिंदुत्वाला समर्पित करण्यासाठी तू 10-5 पोरं काढले असते. परंतु मित्रांनो तू नामर्द आहे ते लपवण्याची काय गरज आहे? जे आहे तुझं रूप ते तू जगाला दाखव. आणि मित्रांनो असे हे लोक वारकरी संप्रदायामध्ये शिरलेले आहेत, असे शेकडोनी आहेत. ज्या वेळेस मी बोलतो त्यावेळेस तुम्हाला वाईट वाटतं, ज्यावेळेस त्यावेळेस तुमच्या डोक्यामध्ये मुंग्या जातात. परंतु मित्रांनो यांचं पितळ उघडं पडल्याशिवाय राहत नाही. ज्यावेळेस आसाराम बापू अटक झालेला नव्हता, त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला नव्हता, त्याच्या 2 वर्ष अगोदर मी त्याला टग्या म्हटलं होतं. कारण माणूस बघितला की मी ओळखतो कोण पाखंडी आहे, कोण साधू आहे. असाच एक गोविंदगिरी महाराज आहे जो वारकरी संप्रदाय नासवण्याचं काम करत आहे. या गोविंदगिरी महाराजांनी आता संत संमेलन वगैरे आळंदीमध्ये घेतलं होतं आणि तिथं त्याने छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली. हे लोक छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करतात, हे लोक मराठ्यांची बदनामी करतात, हे लोक आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांची बदनामी करतात. 6 कोटी मराठ्यांचं काळीज असणाऱ्या मनोजदादा जरांगे पाटलांची बदनामी करतात आणि उपस्थित लोक हिजड्यावानी टाळ्या वाजवतात. अरे तुम्ही नाकाला लाजा गुंडाळल्या असतील, परंतु मित्रांनो जो अस्सल मराठा आहे, जो खानदानी मराठा आहे, ज्यांच्या अंगामध्ये रक्तामध्ये मराठा आहे, तो या लोकांना कधीही माफ करणार नाही. आणि खास करून वारकऱ्यांना माझी विनंती आहे, जे अस्सल वारकरी आहेत, ज्यांचा अजूनही, ज्यांचा परत सांगतोय, ज्यांचा अजूनही ज्ञानोबारायावर विश्वास आहे, ज्यांचा अजूनही तुकोबारायावर विश्वास आहे, त्यांच्यासाठी खास करून सांगतोय, हिंदुत्व आमच्या सुद्धा रक्तामध्ये आहे, आम्ही सुद्धा हिंदू आहोत, मराठा समाज हा हिंदू आहे. आपल्या खाजगी जीवनामध्ये तुम्ही हिंदू धर्म पाळा, हिंदू धर्म पाळलाच पाहिजे. परंतु मित्रांनो ज्या वेळेस तुम्ही वारकरी वेश धारण करता, ज्यावेळेस तुम्ही वारकरी संप्रदायामध्ये प्रवेश करता, त्यावेळेस तुम्हाला माऊली ज्ञानोबारायांचा विश्वधर्मच स्वीकारावा लागेल, अन्यथा तुम्ही स्वतःला वारकरी म्हणून घेऊ नका. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सुद्धा तोच धर्म सांगितलेला आहे. ज्यांनी वारकरी संप्रदायाचा कळस बांधण्याचं काम केलं त्या तुकाराम महाराजांनी सुद्धा तेच सांगितलेलं आहे. सत्य तोची धर्म, असत्य ते कर्म, अनेक हे वर्म नाही दुजे. मित्रांनो, ज्या वेळेस फडणवीस रियाज अली सोबत डान्स करतो, मी अमृताताईवर बोलणार नाही. आतापर्यंत मी कधीही त्यांच्यावर पोस्ट टाकली नाही, कारण मी प्रत्येक स्त्रियाला बहीण मानतो, आई मानतो. आणि त्यामुळे फडणवीस ज्यावेळेस रियाज अली सोबत डान्स करतो, ज्यावेळेस फडणवीस स्वतः मजारवर जाऊन मस्तक टेकवतो, त्यावेळेस हा कालीचरण कोणत्या बिळात लपलेला असतो? ज्या वेळेस हे RSS वाले स्वतःची मुलगी मुसलमानाला देतात, मुसलमान जावाई बनवतात, यांची फार मोठी लिस्ट आहे. ती लिस्ट या कालीचरणने त्याच्या कपाळावर चिटकायला हवी. मित्रांनो, विषय खूप मोठा आहे, खूप महत्वाचा आहे. आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या शब्दामध्ये जर सांगायचं म्हटलं तर चिरगुटे घालून वाढविले पोट, गरवार बोभाट जनामध्ये, लटिकेची डोहळे दाखवी प्रकार, दूधस्तनी पोर पोटी नाही, तुका म्हणे अंती वांजची खरे, फजिती दुसरी जनामध्ये. मित्रांनो, हे अशा प्रकारचे आहेत. याचा अर्थ मी सांगणार नाही. याचा अर्थ जर सांगितला तर या लोकांना काही फार झोंबेल. तुकाराम महाराजांनी या पाखंडावर प्रचंड प्रहार केलेला आहे. धर्माचं पालन म्हणजे सत्य धर्माचं पालन, भागवत धर्माचं पालन, मानवता धर्माचं पालन तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. माऊली ज्ञानोबारायांच्या विश्वधर्माचं पालन सांगितलेलं आहे. आणि कालीचरण सारखे, गोविंदगिरी सारखे जे पाखंडी आहेत त्या पाखंडाचं खंडन करण्यास सांगितलेलं आहे. आणि एक कर्मकांडाला सोपा पर्याय दिला आहे, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. हा वारकरी संप्रदाय आहे. त्यामुळे या भोंदूला ओळखा. ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुनी म्हणती साधू. अशा भोंदूंचा बाजार कलियुगामध्ये आहे हे तुकाराम महाराज म्हणतात. या भोंदूंना बळी पडू नका. जर धर्म वाचवायचा असेल, हिंदुत्व जरी वाचवायचं असेल तर या भोंदूंपासून वाचवा, या पाखंड्यांपासून वाचवा. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.